आज मी तुम्हाला आळूचं फतफद किंवा aluchi bhaji कशी करायची हे दाखवते. तुम्ही जर मी सांगितलेल्या बारीक बारीक टिप्स फॉलो केल्यात तर ही भाजी लग्नाच्या पंक्तीत जशी aluchi bhaji असते तशीच होते. नमस्कार, Shreya's Recipes आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग करूया आता आळूचं फतफद किंवा aluchi patal bhaji. aluchi patal bhaji करतोय, त्याच्याकरता आळू घेतलेला आहे. आळू घेताना भाजीचंच आळू घ्यायचं. हे बघा, हे आळू असं पातळ असतं. वड्यांचा जे आळू असतं ते घ्यायचं नाही, ते काळ्या रंगाचं असतं आणि थोडंसं जाड असतं. त्याची जर तुम्ही भाजी केलीत तर ती भाजी मिळून येत नाही. आणि जे आळूच्या भाजीकरता आळू मिळतं त्याची भाजी केली तर ती छान अगदी मिळून येते. इथे मी आठ पानं घेतलेली आहेत आळूची, दोन जुड्या घेतलेल्या आहेत. पानं खूप मोठी नाही आहेत, अगदी लहान नाहीत, अशी ही आठ पानं आहेत. आळूची भाजी करताना नेहमी देठांचा निम्मा भागच घ्यायचा, हा खालचा भाग घ्यायचा नाही. ह्याच्यामध्ये जास्त खाज असते. तुम्ही जर हा भाग वापरलात तर एखाद्या आपली भाजी खाजरी होऊ शकते, खवखवते. आता मी सगळ्या पानांच्या देठेचा निम्मा भाग असा काढून टाकते. हे बघा, अशी देठं मी निम्मी निम्मी काढून घेतलेली आहे. इथे मी आठ आळूच्या पानांकरता दोन मुठे असा चुका घेतलेला आहे. चुक्याची फक्त पानं घ्यायची. मी तुम्हाला चुका घालून ही भाजी दाखवते. चुका घालून भाजी अगदी छान मिळून येते आणि चवीला पण एकदम उत्तम लागते. तुम्हाला चुका नाही मिळाला तर तुम्ही चिंच वापरू शकता. चिंच किती वापरायची हे सुद्धा तुम्हाला नंतर सांगते. आता पहिल्यांदा ही पानं आणि चुका स्वच्छ धुवून घेऊया. आता ही पानं जरा पाण्यामध्ये भिजवून ठेवून द्यायची. आधी एकदा स्वच्छ धुवून घेतलेली आहेत तर सुद्धा एक दहा मिनिटं अशी भिजवून ठेवून द्यायची. त्या त्याच्यामुळे त्याच्यावर जी धूळ बीळ असते ती सगळी निघून जाते. चुका सुद्धा भिजवून ठेवून द्यायचा. दहा मिनिटं झालेली आहेत, पानं पण स्वच्छ झालेली आहेत. आता ही पानं मी बारीक चिरून घेते. ही जी पानांची देठं आहेत, जी आपण अर्धा अर्धा भाग ठेवून दिला होता, ती सुद्धा बारीक चिरून घेते. ती चिरून घ्यायच्या आधी त्याची अशी जी सालं असतात ती अशी काढून टाकायची. आळू चिरून घेतलेला आहे, देठे बारीक चिरून घेतलेली आहे आणि चुका चिरून घेतलेला आहे. आपला चिरलेला जेवढा आळू होईल त्याच्यापेक्षा थोडासा कमी असा आपल्याला चुका चिरून घ्यायचा आहे. आळू हे खाजरं असतं, त्याच्यामुळे त्याच्यात काहीतरी आंबट पदार्थ घालायला लागतो. इथे मी आता चुका घालते. तुमच्याकडे चुका जर नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये चिंच घाला. चुक्यामुळे भाजी छान मिळून येते आणि चुका जरी नसला तरी सुद्धा चिंच घालून ही भाजी सुंदरच लागते. aluchi bhaji आंबट गोड असते, त्यामुळे आळूच्या भाजीमध्ये चिंच अगदी व्यवस्थित घालायची. चिंच आणि गूळ हे अगदी व्यवस्थित झालं पाहिजे तरच aluchi bhaji सुंदर लागते, चांगली होते. आता पहिल्यांदा हे आपण सगळं शिजवून घेऊया. मी कुकरमधनं शिजवून घेते. तुम्ही नुसतं जरी डायरेक्ट फोडणीला टाकून शिजवून घेतलं तरी चालेल. फक्त कुकरमधनं शिजवून घेतलं की ते छान शिजलं जातं आणि भाजी चांगली मिळून येते. आळूच्या भाजीमध्ये कायम हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे असं घालतात.
ते भिजवून घालायचं असतं. दोन टेबलस्पून हरभऱ्याची डाळ आणि दोन टेबलस्पून कच्चे शेंगदाणे असे भिजत टाकलेले होते. एक दोन तासापूर्वी गरम पाण्यात भिजत टाकलेले होते, ते छान आता भिजलेले आहेत. ते सुद्धा आता आपल्याला कुकरमधनं शिजवून घ्यायचे आहेत. काजूच्या पाकळ्या सुद्धा भिजत टाकलेल्या आहेत, त्या मात्र कुकरमधनं शिजवून नाही घ्यायच्या, त्या भाजी करताना घालायच्या. आधी थोडा चुका घातलाय, त्याच्यावर थोडा अळू घातलाय, पुन्हा चुका घालते, उरलेला अळू घालते. अळू घेताना नेहमी खात्रीशीरच अळू घ्या. थोडं पाणी मिक्स करते, एक वाटीभर, अजून थोडं घालते, भिजलं गेलं पाहिजे. आता हे आपल्याला कुकरमधून शिजवून घ्यायचं आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या करायच्या आणि पाच मिनिटं गॅस बारीक करायचा. छान अळू शिजलं जातं. आता मी हे शिजवून घेते. इथे बेसन घेतलेलं आहे, आपल्याला दोन ते तीन चमचे बेसन त्याच्यात घालायचं आहे. काजू घेतलेले आहेत, ते भिजवून घेतलेले होते. इथे चिंच घेतलेली आहे. मी आत्ता ह्या भाजीत चुका घातलेला आहे, पण तुम्हाला चुका नको असेल किंवा चुका नाही मिळाला तर तुम्ही चिंच घाला. तर जेवढी मी आत्ता आठ पानं घेतली होती त्याच्याकरता इथे लहान लिंबा एवढी चिंच घेतलेली आहे. आणि जेवढी चिंच घ्याल चिंचेच्या तिप्पट आपल्याला गूळ घालायचा आहे. थोडा कढीपत्ता धुवून घेतलेला आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि दोन सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या भाजीमध्ये खोबऱ्याचे काप सुद्धा घालतात, पण मी खोबऱ्याचे काप न घालता खोबरं किसून असं भाजून घेते आणि थोडंसं जिरं असं मिक्सरला त्याची बारीक पूड करून ती त्याच्यात घालते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही घातलं तरी चालेल, तुम्ही खोबऱ्याचे काप घातले तरी चालतील. तर एक दोन चमचे आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे आणि अगदी पाव चमच्याच्या पेक्षा थोडंसं जास्त जिरं घेतलेलं आहे, जिरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. हे बघा बारीक वाटून घेतलेलं आहे. आळू छान शिजलेला आहे. आपल्याला आळू घोटून घ्यायचा आहे, त्याच्याकरता आळूमध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून टाकायचं. हेच पाणी नंतर आपल्याला भाजीला वापरायचं आहे. चुक्याबरोबर आळू शिजवलं की ते एकदम मऊ शिजतं. ह्यातलं पाणी काढून घेतलं की ते छान एकजीव होतं. आता ह्याच्यातच बेसन घालूया. तीन चमचे भरून बेसन घातलेलं आहे. खूप सुद्धा बेसन घालायचं नाही, नाहीतर बेसनाचीच चव लागते. मिक्स करून घेऊ. तुमच्या लक्षात येईल किती छान झालंय बघा. आळूचं पान दिसत सुद्धा नाहीये, इतकं एकजीव झालंय ते. आता हे जे पाणी आहे ह्याच्यात मिक्स करूया. एक पातेलं घेतलंय, त्याच्यात दोन चमचे तेल घेते. गॅस चालू केलेला आहे. पाव चमचा मेथी घालते. ह्याच्यात मेथी घालायची, ही भाजी खूप सुंदर लागते. मेथी छान लाल झालेली आहे. थोडीशी मोहरी घालते, थोडंसं जिरं घालते. हिंग जरा जास्त घालायचा, चव चांगली येते. कढीपत्ता घालू, हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडीशी हळद. आता हे आळू घालूया.
हे काजू घालूया. काजू तुम्ही फोडणीत घातलेत तरी चालतील, वरून नुसते घातलेत तरी चालतील. हरभऱ्याचे डाळ आणि शेंगदाणे घालूया. हे बघा, लगेच घट्ट व्हायला लागलेली आहे. आता जशी आपल्याला पातळ हवी तसं याच्यात साधं पाणी न घालता गरम पाणी मिक्स करायचं. मी इथे चुका घातलेला आहे, त्यामुळे चिंच घालत नाहीये. हे छान आंबट झालेलं आहे, पण तुमच्याकडे चुका नसेल, तुम्ही चिंच घालणार असाल तर आत्ता ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा. लहान लिंबा एवढी चिंच कोळून घ्यायची आणि ती ह्याच्यात घालायची. तो कोळ घातल्यानंतर लागेल तसं पाणी मिक्स करायचं. आत्ता इथे मी थोडं पाणी मिक्स करते आणि हे जिरं खोबरं वाटून घेतलं तर ते घालते. चिंचेच्या तिप्पट गूळ घालायचा. आता इथे आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे, तो घालते. दीड चमचा घालते आणि थोडा लाल तिखट घालते. तिखट तुमच्या चवीनुसार घाला. ह्याच्यात हिरव्या मिरच्या घातलेल्याच आहेत. लास्ट मीठ घालूया, चवीनुसार घाला. तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी ओलं खोबरं वाटून घातलं तरी चालेल. आता ह्याला एक चांगली उकळी येऊ दे. हे तर आपली भाजी झालेली आहेच. आता ह्याच्यावर आपल्याला वरून पुन्हा एक फोडणी घालायची आहे, त्याच्यामुळे भाजी जास्त चांगली लागते. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर हे ठेवते उकळायला. लहान कढई घेतलेली आहे, दोन चमचे भरून अगदी तेल घेते, पण मगाशी तेल कमी घातलेलं होतं. अगदी चिमूटभर मोहरी घालते. तेल तापलंय तर थोडीशी पुन्हा मोहरी घालते. पाव चमच्याला कमी असं जिरं घालते, थोडासा हिंग, हळद, अगदी थोडंसं लाल तिखट, लाल सुक्या मिरच्या, कढीपत्ता. गॅस बंद केलाय. आता ही अशी चरचरीत फोडणी वरून घालायची. ह्याची कन्सिस्टन्सी बघा, अशी पाहिजे. ह्याच्यापेक्षा सुद्धा पातळ नको आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा घट्ट नको. इथे मी चिंच अजिबात घातली नाहीये, चुकामुळे त्याला छान आंबटपणा आलेला आहे. पण जर तुम्ही चुका कमी घातलात तर थोडी चिंच ह्याच्यात घातली तरी चालेल. अशी आपली लग्नाच्या पंक्तीतली aluchi bhaji किंवा आळूचं फतफद तयार झालेलं आहे. आता मी ह्याच्यात काढते. तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी बघा.